आज दिनांक 14/8/2025 रोजी तोंडार तांडा येथील सहशिक्षक संजय जाधव हे आपली नियमाप्रमाणे नोकरी करून जात असताना त्यांना बिल्लाळी येथील पोचेमा गोटू पाटील यांच्या शेताजवळ ठीक 12 वाजता अचानक स्कूटीवर अटॅक आला. मग ही वार्ता गोटू पाटील यांना कळताच त्यांनी तब्येत ठीक नसतानासुद्धा स्वतःच्या कार पाठवून डॉक्टर स्वप्नील कद्रेकरला फोन करून पाठवून त्यांचा जीव वाचविण्याची मदत गोटू पाटील यांनी केली. आपल्या राजुरा बुद्रुक तांड्याचे चव्हाण ठिबक एजन्सी यांचे ते साडू होत. त्यावेळेस त्यांच्यासोबत गावातील पोलीस पाटील धर्माजी पाटील, नामदेवराव इंगळे, बालाजी इंगळे, जाधव सर बिल्लाळी, सहशिक्षक संग्राम इंगळे, नामदेव कदम, व्यंकट इंगळे, अंकुश महाराज, संतोष नापावले, गणेश कदम, राजेश इंगळे व इतर लोकांनी तात्काळ गोटू पाटील यांच्या सांगण्यावरून उपस्थित झाले व त्यांना तात्काळ मदत केली. त्यामुळे शिक्षक संजय जाधव यांचे प्राण वाचले. यामुळे सर्वच लोक गोटू पाटील यांना त्यांचा धन्यवाद करत आहेत.